मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि अनेक नद्यांना पूर आल्याच्या बातम्या देखील तुम्ही टीव्हीवर बघितल्या असतील. त्याचप्रमाणे कुठलं धरण किती टक्के भरलं, त्याची पाणी साठवण क्षमता किती आहे आणि त्यातून किती पाण्याचा विसर्ग केला गेला, या प्रकारच्या बातम्या देखील तुम्ही जरूर पाहिल्या असतील. त्यामुळे टी एम सी आणि क्युसेक हे दोन शब्द तर तुमच्या कानावर नक्कीच पडले असतील. पण मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना एक टी एम सी म्हणजे किती, एक क्युसेक म्हणजे किती याचा नेमका अर्थ माहीत नसेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये टी एम सी आणि क्युसेक या दोन शब्दांचा नेमका अर्थ मी तुम्हाला समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टी एम सी म्हणजे नेमकं काय? तर साठवलेलं पाणी मोजण्याचं एक एकक म्हणजेच टी एम सी. जसे पैसे मोजण्याचं एकक आहे रुपया, मग तो एक रुपया असेल, एक लाख रुपये असतील किंवा एक करोड रुपये असतील. त्याचप्रमाणे साठवलेलं पाणी, मग ते धरणांमधील असेल, तलावांमधील असेल, तर हे साठवलेलं पाणी मोजण्याचं एकक म्हणजे T M C. T M सीचा फुल फॉर्म आहे थाउजंड मिलियन क्युबिक फीट म्हणजेच अब्ज घनफूट. एक टी एम सी म्हणजेच एक अब्ज घनफूट आणि एक अब्ज म्हणजे एकावरती नऊ शून्य. आता एक घनफूट म्हणजे नेमकं किती? तर आता एक असं पात्र तुम्ही घेतलं ज्याची लांबी, रुंदी आणि उंची हे तिघही एक फूट आहे, तर या पात्रामध्ये जितकं पाणी बसू शकेल ते म्हणजेच एक घनफूट. आता अजून सोप्या शब्दामध्ये तुम्हाला करून सांगते. एक घनफूट पाणी म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट तीन लिटर इतकं पाणी. तर या कॅल्क्युलेशननुसार एक टी एम सी पाणी म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट तीन अब्ज लिटर पाणी. आता असं समजा की एखाद्या धरणाची पाणी साठवण क्षमता ही शंभर टी एम सी इतकी असेल, तर त्यामध्ये एकूण किती लिटर पाणी बसेल हे आपण काढूया. एक टी एम सी म्हणजेच एक अब्ज घनफूट आणि एक घनफूट म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट तीन लिटर. या कॅल्क्युलेशननुसार शंभर टी एम सी म्हणजेच शंभर गुणिले अठ्ठावीस पॉईंट तीन अब्ज घनफूट म्हणजेच त्या धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता आहे दोन हजार आठशे तीस अब्ज लिटर इतकी. तर मित्रांनो, हे झालं साठवलेलं पाणी मोजण्याचं युनिट. तर याच्याच उलट म्हणजेच वाहणारं पाणी मोजण्याचं युनिट आहे क्युसेक. हे वाहणारं पाणी नदी, कालवे व त्याचप्रमाणे धरणांमधून सोडलं जाणारं पाणी सुद्धा असतं. क्युसेकचा फुल फॉर्म आहे क्युबिक फूट पर सेकंद म्हणजेच घनफूट प्रति सेकंद. एक क्युसेक म्हणजेच एक घनफूट प्रति सेकंद आणि एक घनफूट म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट तीन लिटर. मग जेव्हा आपण म्हणतो की एक क्युसेक पाण्याचा विसर्ग केला म्हणजेच एका सेकंदाला अठ्ठावीस पॉईंट तीन लिटर इतकं पाणी सोडलं गेलं. आता उदाहरणार्थ जेव्हा आपण म्हणतो की एखाद्या धरणामधून पाच हजार क्युसेक पाणी सोडण्यात येणार आहे, म्हणजेच पाच हजार गुणिले अठ्ठावीस पॉईंट तीन म्हणजेच एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे लिटर इतकं पाणी प्रत्येक सेकंदाला सोडलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती टी एम सी आणि क्युसेक युनिटबद्दलची माहिती. साठवलेलं पाणी मोजण्यासाठी टी एम सी युनिट वापरतात, तर वाहत जाणारं पाणी मोजण्यासाठी क्युसेक हे युनिट वापरतात. जर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.